गेल्या अनेक दिवसांपासून पॉज मशीन काम करत नसल्याने नागरिकांना धान्य मिळत नव्हते. अखेर त्रस्त धान्य दुकानदारांनी पॉज मशीन गळ्यात घालून तहसील कार्यालयावर आंदोलन केले. अमरावतीच्या धामणगाव रेल्वे रास्ता दुकानदारांनी चक्क पॉज मशीन जमा करण्यासाठी आंदोलन केले.
रास्ताभाव दुकानदार संघटना धामणगाव रेल्वे अध्यक्ष प्रभाकर यादवराव ठाकरे. आज दिनांक पन पाच ऑगस्ट रोजी ज्या पॉश मशीनमुळे जो ग्राहकांना आणि दुकानदारांना जो त्रास होत आहे, त्या त्रासाबाबत आम्ही सर्व पॉश मशीना ह्या तहसील कार्यालयात जमा करीत आहे. हा ही हा कार्यक्रम सर्व महाराष्ट्रभर चालू आहे आणि आज आम्ही अ, सर्व पॉश मशीना ह्या शासनाकडे शासनाकडे जमा करत आहे. आणि तसेच आमची मेन मागणी आहे का आमचं कमिशन वाढवणे. आम्ही खूप तुटपुंजी कमिशनवर काम करीत आहे, तरी शासनाने यांची दखल घ्यावी.